तर ॲडमिट करायची काही गरज आली नाही आणि त्रिशाचं ताप कमी झाला आणि औषधं पाणी चांगले दिलं त्या डॉक्टरांनी. मग त्यामुळं ताप वगैरे काही नाही आहे तिला, परंतु सर्दी खोकला आहे. मग डॉक्टर बोलले, ते म्हणत होते ॲडमिट करा, परंतु कसं आहे माहिती आहे का, तिथं दवाखान्यात सोय नाही होणार ना, तीन लेकरं तीन फजिती होणार माझी भरपूर. हां, मग घरी आणि खायचं प्यायचं तर काय टेन्शन नाही आहे म्हणा, तिथं डबा वगैरे पण घेऊ शकतो आहे आपण दवाखान्यात. पर लेकरांची हालं बहुत होणार, रोहन आर्यन त्यांचे पण माझ्यामुळं म्हणजे त्यांना पण त्रास होणार ना, त्यामुळं मी काही ॲडमिट केलं नाही तिला आणि बरं वाटतंय तिला. आणि बाई पूजाबाई, तुला सांगतो आता, तुला लेकरांची काळजी करायची तुला गरज नाही. तुझे मला म्हणत होतीस ना की लेकरं नीट सांभाळ. आर्यन व्हिडिओमध्ये नको येऊ, हां जा की. मग तुझे काय मला म्हणत होतीस की लेकराची नीट काळजी घ्या, नीट सांभाळा आणि त्रिशाला आणून सोडा, जे काही म्हणायला लागलीस ना, तर ते काही मी सोडणार नाही हं. आर्यन त्रिशाला आण. आ किती वाजले आर्यन? 10. अरे पागल. मला कसं आहे माहीत आहे का, लेकरांच्यापासून जरासं लांब लांब येऊन असं व्हिडिओ बनवायलो आहे मी. कारण कसं आहे माहीत आहे का की त्यांच्यावरती काही वाईट परिणाम होऊ नये. त्यांना आई या शब्दांचं मला आता नाहीसं करायचं आहे त्यांच्या मनातून. कशाला उगाचच त्यांना आशा लावायची. आणि तुझे काय मला म्हणत होतीस ना बाई की काळजी न वगैरे, तू काळजी करत जाऊ नको, आम्हाला कसं सांभाळायचं आहे नाही सांभाळायचं आमचं आम्ही बघू, लेकरांना सोड सोड हे तर कधी म्हणू पण नको. आता जे म्हणायला लागलीस ना तसं काही कधी म्हणू पण नको, कारण लेकरांना मी काही सोडणार नाही आहे. माझी लेकरं मी सांभाळेल, नाहीतर मी काहीही करेन. तुझा अधिकार नाही आहे त्यांच्यावरती, तू अधिकार गमावलास. आज तू एवढ्याशा एवढ्याशा लेकरांना सोडून 1.5 महिना 2 महिना होत आला तुला, तर तू राहायला लागलीस तर इथंच ओळखून येतं की किती माया आहे आणि नाही ते. आता मला काही जण म्हणतात की दादा विचार सोडून दे तिचा आणि दुसरं लग्न कर. राहिला प्रश्न माझ्या दुसऱ्या लग्नाचा, तर माझ्यासाठी यूट्यूबवरल्याच एका सबस्क्रायबरनं म्हणजे माझ्या एका चाहत्यानं माझ्यासाठी लग्नासाठी मुलगी पाहिली पण, आणि ते आमचं फोनवरती पण व्यवस्थित बोलणं झालं आहे त्या मुलीबद्दल. तर ती पण डायव्हर्सी आहे आणि तिला मुलं बाळं नाही आहेत त्या पोरीला, म्हणजे जे आहे ती. आणि आता बघावं मग करावा विचार, आणि जवळचेच आहेत ते.
उमरग्याचे आहेत. मग त्यांनी खूप कॉन्टॅक्ट केला माझ्याशी आणि मला त्यांनी नंबर मागत होते. मग त्यांना मी नंबर दिला माझा, त्यांनी कॉल केला. आणि मेन चांगली गोष्ट यात हे पण आहे की ती माझ्या कास्टची पण आहे. आणि काय माहीत त्यांना म्हणजे कसं असतोय, देव कनेक्शन करणारच असेल ना, कसं तरी एक जुळवून देते, तसंच जुळलं समजायचं आता. कारण त्यांनी का त्यांना माझा व्हिडिओ पाहिला, किती दिवसापासून बघते ते सबस्क्रायबर, त्या मला पण काय माहीत नाही बरं का. त्यांनी म्हटलं की मी तुमचा जुना सबस्क्रायबर आहे असं म्हणले त्यांनी. तर त्यांच्याच पाहुण्यातली मुलगी आहे एक आणि डायव्हर्सी आहेत, तिला काही लेकरं बाळं नाहीत. मग चांगलं आहे, तिला माझे लेकरं सांभाळल ती, मी पण तिला सांभाळल, तिला माझा आधार, मला तिचा आधार, असं होऊन जाईल. आणि बघूया आता, त्यांना म्हटलो आहे आम्ही की 2-4 दिवसात येऊन जातो म्हणून. तर आता मी काय करणार, पाहुण्याला आमच्या दाजीला घेऊन जाणार. त्यांना मी पहिलं सांगितलं की मला 3 लेकरं आहेत आणि असं असं मॅटर झालेलं आहे. तर त्यांनी म्हणतात की आम्हाला पोरगी द्यायला काय हरकत नाही, फक्त सोडचिट्टी झाली पाहिजे. मग बघूया आता या विषयावर काय काय होतं आहे. आणि मला कसं आहे माहीत आहे का की तिचं 2 महिने तर मी वाट बघितलो की येईल येईल येईल, पर ती काय नाही, तिचं येण्याचं तर नाहीच, फक्त फोन लावतात आणि एवढं म्हणतात बघा नीट सांभाळा ना, असं करा न, पोरीला आणून सोडा ना, असं तसं त्यांचं ते चालू असते रडगाणं. आणि आज काय त्यांनी फोनवरती शिवीगाळ पण झाल्या, म्हणजे फोनवरती आमचं आणि त्यांचं शिवीगाळ पण झाल्यात. आणि हे काय जो पुरीचा जो आहे मॅटर की माझं दुसरं लग्न, ते मला 2-4 दिवस झालं त्यांनी कॉल करायचे, पर मी काय त्यांना म्हणजे नंबर मागत होते माझा. आर्यन पाईप तुटल ते आर्यन, मग नंबर मागायचे त्यांनी, पण मी काय दिला नव्हता. पर अचानक दिला मी नंबर आणि योग समजा चांगला माझा की जुळलं पण सगळं. तर आता पुढचं काय काय होतंय आमचं ते तर काय मी तुम्हाला सर्व सांगतच जाईल. आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे आता मला सोडचिठ्ठी पण घ्यावी लागणार, कारण ते म्हणतात सोडचिठ्ठी झाली ना तर काही प्रॉब्लेम नाही आहे आम्हाला, नाहीतर आम्ही तुमचं लग्न लावून द्यायचो आणि परत तुमची ती पण बायको घरात आली की मग आमच्या पोरीचं आधीच पहिलं पण वाटोळं झालं ना, आता पण वाटोळं करायचं का असं म्हणतात. त्यामुळं सोडचिठ्ठी वगैरे करूनच मग हा पुढचा पाऊल पुढं उचलावा लागणार. तर आम्ही थोडंसं बाहेर आलतो आणि मग रोहन, आर्यन, त्रिशा आहेत समोर खेळायलेत आणि त्यांना म्हटलं इथं खेळा तोपर्यंत व्हिडिओ होऊन जाईल माझा. तर धाराशिवला आलतो आम्ही. इथं रानात पैप आहे तो, पाणी चालू आहे तिथं. आणि आर्यन काय करायला पैप ओढायला लागलाय, एखादा तुटला फिटला तर उगं भरून द्यायची पाळी, त्यामुळं निघतो आपलं मी. इथं थोडीशी सावली बघून असं वाटेच्या कडेला बसलो होतो मी व्हिडिओसाठी आणि ते बसलेत आंब्याच्या झाडाखाली. तर रानात पैप आहेत ते ओढायला लागलेत, त्यामुळं या व्हिडिओला इथंच थांबवतो मी.